राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच वादात आहे. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange पाटलांनी सरकारला दिलेलं चोवीस डिसेंबरचं अल्टिमेटम आता संपतंय. त्यामुळे हे अल्टिमेटम संपण्याआधीच सरकारनं सावधगिरीचा पवित्रा घेतलेला दिसतोय. त्यामुळेच सरकारचं एक शिष्टमंडळ आज जरांगेंची भेट घेणार आहे. या शिष्टमंडळात संकटमोचक अशी ओळख असलेले मंत्री girish mahajan, उद्योगमंत्री uday samant आणि मंत्री sandipan bhumre यांचा समावेश आहे. मराठा आरक्षणाची डेडलाईन संपण्याआधीच जरांगे पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न या तीन मंत्र्यांकडून करण्यात येणार आहे. आरक्षणासाठी नेमलेल्या समितीनं आजवर काय काय काम केलं याची माहिती हे शिष्टमंडळ जरांगेंना देणार आहे. आरक्षणाबाबत घेण्यात येणाऱ्या निर्णयाबाबतही त्यांना माहिती देऊन त्यावर चर्चा करण्यात येईल असं कळतंय. त्यानंतर तेवीस डिसेंबरला सरकार आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचीही शक्यता वर्तवली जाते. आज दुपारी सरकारचं हे शिष्टमंडळ जरांगेंची भेट घेणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे या मंत्र्यांच्या भेटीनंतर जरांगे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर दुसरीकडे जरांगे पाटील मात्र तेवीस डिसेंबरला बीडमध्ये निर्णायक इशारा सभा घेणार आहेत आणि या सभेची जय्यत तयारी सुद्धा सुरू आहे. बीड शहरालगत असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात ही जाहीर सभा होते. त्यासाठी सकल मराठा समाजाकडून जय्यत तयारी सुरू आहे. सभेसाठी मोठं ग्राउंड करण्यात आलंय. भव्य व्यासपीठाचीही उभारणी करण्यात येते. चोवीस तारखेचा सरकारला दिलेला वेळ संपण्यापूर्वी तेवीस डिसेंबरला ही सभा होत असल्यानं या सभेत जरांगे काय बोलणार याकडे सुद्धा राज्याचं लक्ष लागलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यात काही दिवसांपासून सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट व्हायरल होत आहेत. मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेनं मोर्चा काढण्यासंदर्भात मेसेज व्हायरल होत आहेत. मराठा बांधवांनी मुंबईतल्या मोर्चात जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन या मेसेजेसमधून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार आणि पोलीस यंत्रणाही सतर्क झालेली दिसते. मुंबईतील मोर्चासाठी मराठा समाज ट्रॅक्टरनं जाणार असल्याचा संशय नांदेड पोलिसांना आहे. त्यामुळेच त्यांनी मराठा नेते आणि अन्य कोणीही ट्रॅक्टर मागितले असता त्यांना ट्रॅक्टर देऊ नका अशी नोटीस पोलिसांनी ट्रॅक्टर मालकांना दिली आहे. त्यामुळे आता नांदेड पोलिसांचं हे अजब फरमान सुद्धा चांगलं चर्चेत आहे. तरी आता शिंदेंचे हे तीन शिलेदार जरांगे पाटलांची समजूत काढण्यात यशस्वी ठरतात का आणि सरकारला गरजेचा असणारा वाढीव वेळ ते मागून घेतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.